मेला कूद घालतोय कोणचा आता हिलावतोय हिलावतोय.
हे बाबा
हे
अरे सांग मला पाया पाय झालं माझ्या.
काय
बोलू नको.
हा हा धरलाय धरलाय याला धरलाय.
काय
हा
अरे कोंदरा हा बेट्यात.
अरे उंदीर दिसला, अरे उंदीर दिसला, उंदीर, अरे उंदीर.
तुला काय तोंड पोय झालं बामना? तिथं पुढे भाटा इकडे ये.
काय रे भटा, तुझ्या तोंडात बोटा आतमध्ये भेटत काय नाटापटा करीत होतास काय?
हा हा
तुम्ही इथं काय करताय?
हा तुझ्या नाकात काय अडकलं?
इकडे तुला काय झालं तोंडला पोया?
पेंडा गेला
अरे
भेट्यात कुळकुळ करीत होती ना, एखादं शिरू लागले असते ना तुम्हाला समज.
सोड तिला.
हे सुंदरी काय करीत होतास आतमध्ये?
इकडं पुढं ये, इकडं पुढं ये.
अरे करीत होती काय?
वाजली नाही.
शिव शिव शिव.
शिव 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 फाटलंय तर शिवीन ना असा आता. इकडं तुला काय झालंय?
थांब थांब थांब, मला शूटिंग काढू दे यांची.
काय
ए तुझा मोबाईल दे माझ्याकडे.
तुला
अरे माझा बायको मोबाईल बायको घेते कधी कधी मोबाईल होय तर काय.
हा बघायला ह्याला बोलून ठेव आणि बोल ह्याला पकडली म्हणून भेटे.
हा या अध्यक्ष महोदय
हे भावानो असं,
हा अध्यक्ष महोदय नाही, अध्यक्ष मासे पूज्य गुरुजी वर्गाने बसलेले बाय वर्तमान माध्यम
दुपारी 12 वाजता नको. हा गबास
अरे असं करू नका.
ए गबास
हे
त्याचा फोटो काढतो मी, फोटो काढतो.
अरे माझी इज्जत जाईल.
आज ह्याला दुपारी उन्हाच्या भरातनी 12 वाजता शूटिंग काढणार, शूटिंग काढणार. उन्हाच्या भरातनी भेट्यात पकडलंय.
हे भावा, हे
हा
एक मधला भारा तुटला होता म्हणून हा बन घेऊन गेला होता.
हा
पुढे ये टाकीन गुणगुना फोडून.
बस झालं तुझं झालं.
हा झाला.
कॅमेरामॅन अनिकेत गडशी सर रोहन भुवन रिपोर्ट संपला.
हा.
अरे सरपंच सरपंच आमात्य कर.
भावानो, अरे तू का नाही आलास?